अं, उद्यापासून नवरात्र महोत्सव स- सा- साजरा होतोय, सुरुवात होते. कशा पद्धतीने आपल्या देवस्थानची तयारी करण्यात आली?
नवरात्र महोत्सवाची स संपूर्ण तयारी केलेली आहे आम्ही. तर ट्रस्टमार्फत डेकोरेशन लायटिंगचं आहे आणि फुलाचं सजावट माही डेकोरेशनवाला आणि मराठा मंदिरवाला रेगुडे हे दोघं मिळून करतात. बाकी स्वच्छता मोहीम झाली, दागिन्याचं पॉलिश वगैरे झाली सगळं.
घटस्थापना किती वाजता होणार?
घटस्थापना उद्या सकाळी आठ वाजता.
बा भाविक भक्त कुठून येतात देवीच्या दर्शनाला?
भाविक भक्त भरपूर येतात सगळे, चार चार पाच तालुक्यातून येतात.
कुठून येतात?
शिर्डीला जाणारे, नगरला जाणारे
त्यांची सोय कशी केलेली आहे?
त्यांची सोय आहेच की इथं. उपासाचे आहारी फराळाचे पदार्थ आहेत, पाण्याची सोय आहे सगळी आणि भक्तनिवास आहे,
भक्त निवास आहे, कायला मुक्काम करायचं म्हणलं मंदिरात.
त्यांची मुक्कामाची सोय केली.
मुक्कामाची सोय आहे, भक्तनिवास वगैरे आहे, ग्रामपंचायत आहे, ट्रस्ट आहे.
आता हे आपण पाहतोय की पुरातन मंदिर म्हणून या मंदिराची ओळख आहे. किती दिवसापूर्वीचं मंदिर आहे आणि कशा पद्धतीने आता काम सुरू आहे?
हे मंदिर रा राजाराव रंबाने सतराशे सत्तावीस साली बांधलेलं आहे. आता ते मध्ये दोनदा दोन हजार चौदा माझ्या मी स्वतः विश्वस्त असताना त्यावेळेस एकदा जीर्णोद्धार झालेला आहे. त्यावेळेस आम्हाला इथं एक जज्ज साहेब काकाणे साहेब म्हणून मिळाले होते, आर आर काकाणे. त्यांना म्हणजे सगळ्यात मोठं पुढं करून आम्ही त्यावेळेस एक दोन हजार चारला जवळजवळ ऐंशी लाख रुपये खर्च करून हे मंदिराचा जीर्णोद्धार केलेला होता. आणि त्यानंतर इथं एक तीन चार वर्षापूर्वी विठ्ठल रिफाईन म्हणून साखर कारखाना चालू झाला. त्या साखर कारखान्यामुळं मंदिराचं नुकसान व्हायला सुरुवात झाली. त्यामुळं हे काम पुरातत्व विभागाकडे देऊन जतन संवर्धनामार्फत अगदी मजबूत मंदिर आणि सगळं कलर वगैरे सगळं काढून मंदिर, हे मंदिराचं काम कमीत कमी तीन वर्ष चालणार आहे. हा खर ह्याचा खर्च सरासरी हा दोन हजार सत्तावीसला मंदिराला तीनशे पू वर्ष पूर्ण होते तोपर्यंत सात लाख सात कोटी रुपये आमचा खर्च होणार आहे. त्याचं नियोजन झालेलं आहे. आई अंबाबाईने आम्हाला आशीर्वाद दिला आहे. भक्तगण आम्हाला लोकवर्गणी भरपूर प्रमाणात देतात. त्यांच्या जीवावर हे बांधकाम सुरू झालेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ठरलेले कार्यक्रम, सुरसनाई चौघडा, बँड, दर्शन रांग, लाईट डेकोरेशनचं काम, माही डेकोरेशनवाले आणि मराठा मंदिरवाले यांनी नो विनामूल्य सहकार्य केलेलं आहे कामाचं. त्याप्रमाणे ह्याच तालुक्यासह शेजारच्या तीन चार तालुक्यातले, अगर तीन चार जिल्ह्यातले लोक जेवढे इथं चाळीस पन्नास वर्ष सर्व्हिसला लोक होते, ते सगळे लोक देवीला फार मानतात. त्यामुळे ह्या नवरात्र महोत्सवात त्यांची नक्की नऊ दिवसातनं एक दोन दिवस भेट होती. त्यामुळं दहा दिवस प्रचंड गर्दी असते. त्या हिशोबाने ग्रामस्थांनी बी मोठमोठी यात्रा भरवतात बाहेर. त्यानंतर एक अन्नछत्र बी चांगलं चालतं. त्याप्रमाणे सगळ्यांची सोय केली जाते. बाहेरगावाहून आलेल्या ह्यांना भक्तिनिवास आहेत एक दोन, त्या भक्तिनिवासमध्ये त्यांची झोपण्याची ह्याची व्यवस्था केली जाते. आम्हाला पूर्ण सेवेकरी, मानकरी, ग्रामस्थ, पोलीस स्टेशन, तहसीलदार विभाग, कारण काय तर हे तहसीलदार पदसिद्ध अध्यक्ष, पदसिद्ध सदस्य असल्यामुळं यांचं सगळ्यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य असतं.
पहिले माळ <clears throat> कोणाला म्हणजे <clears throat> पहिले माळाचा मान कोणाला आहे?
पहिले माळाचा मान आमच्यातलेच विश्वस्त आहेत, राजेंद्र तुकाराम वाशिंबेकर यांना दिलेला आहे. त्या दिवशी होम असतो तो बी त्यांनाच मान दिला आहे. आणि दसऱ्या दिवशी घट हलवायचा कार्यक्रम असतो, म्हणजे घ घट उठवण्याचा, तो सुद्धा त्यांनाच मान दिलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या इथं जेवढे आमचे सहा सदस्य आहेत, विश्वस्त आहेत, आम्ही प्रत्येकाला दरवर्षीप्रमाणे रुटीनप्रमाणे प्रत्येकाला हे चान्स देतो.